स्वर्गीय पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी. जळगाव जामोद येथील रहिवासी स्वर्गीय पंकज देशमुख यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी व्हावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने उपविभागीय कार्यालयात निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना हे निवेदन सादर करण्यात आले. पंकज देशमुख यांचा मृतदेह त्यांच्या शेतात झाडाला लटकलेला आढळून आला होता. मात्र मृतदेहावर मारहाणीचे आणि जखमेचे अनेक स्पष्ट खुणा आढळल्या होत्या. त्यांचे पोस्टमार्टम कुटुंबियांच्या संमतीशिवाय अकोल्यात करण्यात आले. यामुळे मृत्यू संदिग्ध असल्याने देशमुख यांच्या पत्नीने वारंवार सीआयडी चौकशीची मागणी केली असून समाजबांधवांनी तिच्या मागणीला पाठिंबा दर्शविला आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
जळगाव जामोद येथील रहिवासी स्वर्गीय पंकज देशमुख, आमच्या खामगावकरांचे जावई, यांचा 3 मेला त्यांच्याच शेतामध्ये मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. त्या ठिकाणी त्यांच्या शरीरावर बऱ्याच मारहाणीच्या खुणा दिसून आल्या. त्यांच्या हाताची बोटे मोडलेली दिसली, पायाला जखमा दिसल्या, संपूर्ण शरीरावर चटके दिल्याच्या आणि जाळानी जखमा झालेल्या होत्या. अशा जखमा त्या ठिकाणी दिसत होत्या. एकंदरीत त्यांचा मृत जो शरीर आहे त्याला कुणीतरी मारलं असल्याचं किंवा त्यांचा घातपात झाल्याचा संशय संपूर्ण परिसरातील नागरिकांना होता. त्या संदर्भात वारंवार त्याच्या पत्नीने, परिवाराने आणि तिथल्या सुजाण नागरिकांनी पोलीस प्रशासनाशी, तिथल्या सर्व मंडळीशी न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अजूनपर्यंतही न्याय मिळाला नाही. आणि त्यांच्या या प्रकरणाची सीआयडी चौकशी व्हावी व दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी याकरता आम्ही या ठिकाणी आता सकल मराठा समाज खामगावच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही याहीपेक्षा कठोर असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.